सप्टेंबर महिन्याच्या शेवटी विमानसेवा सुरू करण्याचा परवाना सोलापूर विमानतळास मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी Star Air आणि Akasa Air या विमानसेवा कंपन्यांनी तयारी दाखवली आहे. कोणत्याही शहरांसाठी विमानसेवा सुरू होणार आहे त्यासाठी भारतीय विमानतळ विकास प्राधिकरणाकडून उच्चांकी दराने निविदा प्रसिद्ध करण्यात येईल. त्यात कोणत्या कंपनीला ठेका मिळेल त्या कंपनीकडून त्या त्या मार्गावर विमानसेवा सुरू होऊ शकेल. सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठीची प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात पोहोचली आहे. विमानतळाच्या पाहणीसाठी येत्या दहा दिवसांत डीजीसीएचे पथक सोलापुरात येईल असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. होटगी रोडवरील विमानतळ सुरू करण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या समितीने विमानतळावरील सुरक्षेसंबंधीची त्रुटी काढल्या होत्या. त्यांनी काढलेल्या नव्वद टक्के त्रुटी दूर करण्यात आल्या आहेत. विमानसेवेसाठी परवाना मिळवण्यासाठी डीजीसीएकडे ऑनलाईन प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. येत्या दहा दिवसांत त्यांची समिती सोलापुरात येऊन विमानतळाची पाहणी करेल. त्यानंतर त्यांच्याकडून काही सूचना झाल्या तर त्याचीही पूर्तता तातडीने करण्याची तयारी ठेवण्यात आली आहे, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.